सर्वसाधारणपणे अशी घटना जिथे घडते त्या घटनेच्या आसपास अत्यंत संवेदनशीलपणे वागणं अपेक्षित असतं. मात्र जे पुण्यामध्ये दिसलं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि याचमुळे पुणे पोलिसांचं लक्ष नक्की कुठे आहे असा सवाल उपस्थित होतोय. ज्या ST बसमध्ये अत्याचार झाला, ज्या बस स्थानकामध्ये अत्याचार झाला, तिथे अनेकांचा खुलेआम वावर पाहायला मिळाला. राजकारणी बसमध्ये चढत होते, उतरत होते, घटनास्थळाचा वावर करत पाहणी करत होते. जणू काही राजकारणी हेच पोलीस आहेत. खरं तर अशा घटनास्थळावर पोलिसांनी तातडीनं वावरण्यावर प्रतिबंध घालणं अपेक्षित असतं, पण असं पुणे पोलिसांनी काहीही केलेलं दिसलं नाही. शिवशाही बसमध्ये पोलिसांच्याच आसपास पत्रकार आणि अनेक राजकारणी बसमध्ये जाये करताना दिसले. अशामुळे घटनास्थळावरील अनेक फॉरेन्सिक एव्हिडन्स, इंग्रजीमधला शब्द आहे, मराठीमध्ये न्यायवैद्यक पुरावे असं ज्याला म्हटलं जातं, ते बाधित होऊ शकतात. आणि ज्या वेळेला गुन्ह्याचा तपास करायचा असतो तेव्हा हे पुरावे अत्यंत गांभीर्यानं गरजेचे असतात. पण पुणे पोलिसांना हे कोणीतरी सांगायला हवं की अत्याचार घडो किंवा कोणतीही दुर्घटना घडो, घटनास्थळाला तातडीनं निर्मनुष्य करणं गरजेचं असतं. ते करायचं सोडून पर्यटन स्थळासारखा या परिसराचा वावर होत असताना, वापरही होत असताना आपण पाहिला, हा अधिक अधिक चिंताजनक आहे. कारण भविष्यात आरोपीला शिक्षा देण्याच्यासाठी या सगळ्या घटना पुणे पोलिसांच्या विरोधात जाऊ शकतात.